Job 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 supervisor, security guard, सफाई कामगार, कंपनीमध्ये काम. संपर्कासाठी आमचा पत्ता आहे मालेगाव ब्लड बँकेच्या खाली, सटाणा नाका.
आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बापरे! मालेगावी लाखो रुपयांच्या चायना मालाची होळी. न्यू सरस्वती स्टील फर्निचर दुकानासमोरच घटना. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वदेशी वस्तूंना प्रोत्साहन द्यावे आणि चायनीज वस्तूंचा बहिष्कार करावा असे आवाहन केल्यानंतर मालेगावात व्यावसायिकांनी चायना मालाची होळी केली. या होळीत लाखो रुपयांच्या चायना वस्तू जाळण्यात आल्या. विनोद कुचोरिया या व्यावसायिकांनी आपल्या दुकानातून चायनीज वस्तू बाहेर काढून त्यांची होळी केली आणि आता कधीही चायना वस्तू खरेदी किंवा विक्री करणार नाही असा ठाम निर्धार त्यांनी व्यक्त केलाय. यावेळी इतर व्यावसायिकांनीही स्वदेशी वस्तूंवर भर देत चायना मालावर बहिष्काराचे आवाहन केले.
मिनिटात हे केलं पाहिजे. एक ते दीड मिनिटात थांबा.
तुमचं नाव काय आणि आज जी होळी केली, काय सांगाल त्याच्यावर?
मी न्यू सरस्वती फर्निचरचा ओनर विनोद सुभाषचंद कुचेरिया. माझ्या वडिलांचा एकाहत्तर वर्षापासून हा बिझनेस आहे. मी एकावन्न वर्षापासून हा धंदा करत आहे. माझ्या धंद्यात मी चायनाचा माल आणला. आता नरेंद्र मोदी साहेब म्हणतात ते चायना माल बायकॉट करा. मी बायकॉट केलेला आहे. लाखो रुपयाचा माल विक जाळून टाकलेला आहे मी. कारण आपला शेर आपला शेर नरेंद्र मोदी साहेब, पंतप्रधान साहेब हे बोलतात ते की बाहेरचा माल विकायचा नाही, नाही विकणार, चायना माल नाही विकणार. यांना पूर्ण साथ आमची. त्यांनी सांगितलं आपल्या आपल्या भारतातल्या लोकांना साथ द्या. आपण भारतातल्या लोकांना साथ देऊ, भारतातल्या मजुरांना साथ देऊ, भारतातल्या मजुरांनाच काम देऊ आपण. आपलं हे फार मोठं त्यांनी उचललेलं आहे, कार्यक्रम उचललेला आहे. आपले साहेब खरंच वाघ आहेत, नरेंद्र मोदी साहेब वाघ आहेत. त्यांनी भारतात एवढं मोठं सोनं आणलंय, स्वतःचं सोनं आणलंय, सगळ्या लोकांना त्यांनी सगळ्या देशांना मागं टाकलेलं आहे. आपला भारत नंबर वन आहे. आपल्या भारताला नंबर वन बनवायचं असेल तर एकच काम करा, भारतातला माल भारतात विका, परप्रांतचा माल भारतात विकू नका, चायनाचा माल भारतात विकू नका. लावा काडीच्या मालाला. जो शेर असेल तो चायना माल विकून टाकेल, चायना माल जाळून टाकेल. जो शेर असेल तो नरेंद्र मोदी सारखा असेल. शेर पाहिजे तर नरेंद्र मोदी सारखं पाहिजे. शेर म्हणतात नरेंद्र मोदीलाच म्हणतात. त्यांनी एक भाषण केलेलं काल की त्यांनी सांगितलेलं आहे, जर तुम्ही खरे व्यापारी असाल तर चायना माल भारतातला माल विका, चायनाचा माल आकाडी लावा, चायना माल विकू नका. त्यावेळी हा उपक्रम लावलेला आहे. जो खरा शेर असेल तो चायना माल जाळून टाकेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.